नमस्कार मित्रांनो, मी Prakashpatil MP Marathi technical corner या चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री वयोश्री योजना याचा GR आलेला आहे. याचा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती याच्या अगोदरही टाकला होता, पण आता याचा GR आलेला. आता ज्येष्ठ नागरिकांना 3000 रुपये भेटणार आहे, याचा GR आलेला आहे मित्रांनो. यासाठी अर्ज कसा करायचा, पात्रता काय आणि कागदपत्र काय काय लागणार याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम मित्रांनो भेटून जातील. चला मग मित्रांनो, व्हिडिओला चालू करू. मित्रांनो, जय भवानी, जय शिवराय. मित्रांनो, हा आहे GR. राज्यातील 65 वर्ष वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थिती जगण्यासाठी आणि त्यांना वयोमान परतवेद येणाऱ्या अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने, उपकरणे खरेदी करण्याकरिता तसेच मानव स्वास्थ्य केंद्र, योगोपचार केंद्र इत्यादीद्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी राज्यात मुख्यमंत्री वयोश्री योजना राबविण्यास मान्यता देण्याबाबतचा हा GR आलेला मित्रांनो. तर कधी आलेला आहे GR? 6 February 2024ला मित्रांनो. तर प्रस्तावना काय दिली आहे याच्यामध्ये? प्रस्तावना अशी आहे मित्रांनो, सन 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्राची एकूण लोकसंख्या 11.24 कोटी इतकी आहे. त्यापैकी सद्यस्थितीत 65 वर्ष व त्यावरील अंदाजे एकूण 10 ते 12% ज्येष्ठ नागरिक आहेत. 1.25 किंवा 1.50 कोटी आहेत. त्यापैकी मोठ्या प्रमाणात ज्येष्ठ नागरिकांना कोणत्या ना कोणत्या अपंगत्वाचा सामना करावा लागतो. सदर बाब विचार घेऊन केंद्र शासनाने दारिद्र्य रेषेखालील संबंधित दिव्यांग, दुर्बलग्रस्त ज्येष्ठ नागरिकांसाठी शारीरिक क्षमतेनुसार सहाय्य साधने, उपकरणे पुरवण्याची vayoshri योजना सुरू केलेली आहे मित्रांनो. त्यानुसार अशा ज्येष्ठ नागरिकांना सक्रिय जीवनात आणण्यासाठी आणि गतिशीलता, संप्रेषण आणि मोकळेपणाने जीवन जगता यावे यासाठी उपकरणे प्रदान करून तसेच मानवस्वास्थ्य केंद्र, योग्य उपचार केंद्र इत्यादीद्वारे त्यांची मानसिकता तथा कौटुंबिक स्वास्थ्य अबाधित ठेवून वयोमानानुसार अनुकूल समाज निर्माण करण्यासाठी केंद्र पुरस्कृत योजनेच्या धर्तीवर राज्यात मुख्यमंत्री वयोश्री योजना राज्यात राबविण्याची बाब शासनाच्या विचारधानीत आहे मित्रांनो. तर याच्यामध्ये शासन निर्णय काय दिला आहे मित्रांनो? राज्यातील 65 वर्ष व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयोमाना परत्वे येणाऱ्या अपंगत्वे, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने, उपकरणे खरेदी करण्याकरिता तसेच मानवस्वास्थ्य केंद्र, योगोपचार केंद्र इत्यादीद्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी राज्यात मुख्यमंत्री वयोश्री योजना राबविण्याचा माननीय मंत्रिमंडळाने दिलेल्या मान्यतेनुसार शासन मान्यता देण्यात येत आहे मित्रांनो. तर योजनेचे नाव काय आहे? तर मुख्यमंत्री वयोश्री योजना आहे. सदर योजनेचे ध्येय आणि उद्दिष्ट काय तर आपण पाहणार आहे. राज्यातील 65 वर्ष व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयोमानव परत्वे येणारे अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने, उपकरणे खरेदी करण्याकरिता तसेच मानवस्वास्थ्य केंद्र, योगोपचार केंद्र इत्यादीद्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी प्रबोधन व प्रशिक्षणाकरिता एक वेळ एक रकमी 3000 रुपये पात्र लाभार्थ्यांच्या बँकेच्या वैयक्तिक आधार संलग्न बचत खात्यात थेट लाभ वितरण DBT प्रणालीद्वारे लाभ प्रदान करण्यात येणार आहे मित्रांनो. तर योजनेचे स्वरूप काय आहे? सदर योजनेअंतर्गत पात्र वृद्ध लाभार्थ्यांच्या त्यांच्या शारीरिक असमर्थता व दुर्बलतेनुसार सहाय्यभूत साधने उपकरणे खरेदी करता येतील. उदाहरणार्थ चष्मा, श्रवणयंत्र, tripod, stick, wheelchair, folding walker, commode खुर्ची, knee brace, lumbar belt, cycle collar इत्यादी ही साधनं आहेत मित्रांनो, ही तुम्ही खरेदी करू शकता. तसेच केंद्र शासनाच्या कार्मिक विभागाद्वारे नोंदणीकृत करण्यात आलेले तसेच राज्य शासनाद्वारे नोंदणी करण्यात आलेल्या योग्योपचार केंद्र, मानसस्वास्थ्य केंद्र, मनशक्ती केंद्र, प्रशिक्षण केंद्र इथे सहभागी होता येईल मित्रांनो. त्यानंतर चौथा आहे मित्रांनो, निधी वितरण अर्थसहाय्य. राज्य शासनामार्फत 100% अर्थसहाय्य उपलब्ध करण्यात येणार आहे याच्यामध्ये. त्यानंतर थेट लाभ वितरण DBT प्रणालीद्वारे 3000च्या मर्यादेत निधी वितरण करण्यात येईल. त्यानंतर मित्रांनो शिबिराचे आयोजन करण्यात येणार आहे. सार्वजनिक आरोग्य विभागाअंतर्गत प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र, उपजिल्हा रुग्णालय यांच्यामार्फत आरोग्य यंत्रणेचे जाळे राज्याच्या कानाकोपऱ्यात पसरलेले आहे. असंसर्गजन्य रोग सर्वेक्षण, पॉप्युलेशन बेस्ड स्क्रीनिंग व माझे कुटुंब माझी माझी जबाबदारी या अभियानाअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांचे सर्वेक्षण व स्कॅनिंग घरोघरी जाऊन करण्यात येते. अशा प्रकारे सार्वजनिक आरोग्य विभागाच्या यंत्रणेमार्फत त्या विभागाच्या सर्व क्षणाबाबत या योजनेच्या लाभार्थ्यांची तपासणी करण्यात येईल मित्रांनो. त्यानंतर पाचवा आहे लाभार्थ्यांची तपासणी, प्रवास, अल्पहार, कार्यालयीन खर्च, पात्र लाभार्थी यांची नोंदणी, दस्तावेज हाताळणी, कागदपत्र तपासणी करून त्यांना थेट लाभ DBTद्वारे वितरित करणे, तसेच लाभार्थ्यांचे लाभ प्रमाणपत्र वाटप करणे करिता प्रति लाभार्थी 200 रुपये अंदाजे खर्च अपेक्षित आहे मित्रांनो. सहावा आहे योजनेची अंमलबजावणी काय आहे? तर ज्येष्ठ नागरिकांना आवश्यक सहाय्य व विशेष आर्थिक सहाय्य अनुदान थेट लाभ वितरण DBT प्रणालीद्वारे अदा करण्याकरिता सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, मंत्रालय आयुक्त, समाज कल्याण विभाग पुणे आणि जिल्हा स्तरावरील अंमलबजावणी समिती यांचा सहभाग असेल मित्रांनो. त्यानंतर आहे सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभाग योजनेच्या अंमलबजावणीवर देखरेख व नियंत्रण करेल मित्रांनो. राज्य नोडल एजन्सी यंत्रणा काय याच्यामध्ये? तर प्रस्तुत योजनेसाठी लाभार्थ्यांची निवड करणे, लाभार्थ्यांकडून आवश्यक कागदपत्रांची तपासणी करणे, लाभार्थ्यांचे आधार क्रमांक, बँक खाते याची माहिती गोळा करणे इत्यादी कामे नोडल एजन्सी केंद्रीय सामाजिक उपक्रम संस्था CPSU यांच्या माध्यमातून आयुक्त समाज कल्याण पुणे यांच्याद्वारे पार पाडण्यात येईल. सदर योजनेअंतर्गत लाभार्थ्यांची निवड, योजनेची अंमलबजावणी आणि देखरेख करण्याच्या उद्देशाने ग्रामीण भागाकरिता जिल्हाधिकारी व शहरी भागाकरिता आयुक्त महानगरपालिका यांच्या अध्यक्षतेखाली पुढीलप्रमाणे समिती गठीत करण्यात येणार आहे. महानगरपालिकेचा स्तर काय मित्रांनो याच्यामध्ये? अध्यक्ष आयुक्त, अध्यक्ष कोण आहे? आयुक्त आणि महानगरपालिका, सदस्य वैद्यकीय अधिकारी महानगरपालिका, महिला व बाल विकास अधिकारी, सदस्य सचिव कोण आहेत? सहाय्यक आयुक्त आणि समाज कल्याण. त्यानंतर जिल्हा स्तरावरती कोण आहे?
जिल्हा स्तरावरती मित्रांनो अध्यक्ष कोण आहे? तर जिल्हा अधिकारीच आहे. सह अध्यक्ष कोण आहे? मुख्य कार्य अधिकारी आणि जिल्हा परिषद. सदस्य कोण आहे त्याच्यात? जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा परिषद, जिल्हा शल्य चिकित्सक, आरोग्य विभाग, सहसंचालक, समक्ष अधिकारी, महिला व बाल विकास. सदस्य सचिव कोण आहेत? सहाय्यक आयुक्त समाज कल्याण, जिल्हा समाज कल्याण अधिकारी. त्या मित्रांनो लाभार्थ्याच्या पात्रतेचे निकष काय? सदर योजनेअंतर्गत लाभार्थी व्यक्ती राज्यातील ज्येष्ठ नागरिक, ज्या नागरिकाची दिनांक 31/12/2023 अखेरपर्यंत वयाची 65 वर्षे पूर्ण केली असतील असे नागरिक पात्र समजण्यात येतील मित्रांनो. हा महत्त्वाचा मित्रांनो, 31/12/2023 अखेरपर्यंत वयाची 65 वर्षे जर पूर्ण केली असतील असे नागरिक मात्र पात्र समजले जाणार आहेत. ज्या व्यक्तीचे वय 65 वर्ष आणि त्याहून अधिक आहे त्या व्यक्तीकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे किंवा आधार कार्डसाठी अर्ज केलेला असावा आणि आधार नोंदणीची पावती असणे आवश्यक आहे. जर लाभार्थ्याकडे आधार कार्ड नसेल आणि स्वतंत्र ओळख दस्तावेज असतील तर ते ओळख पटवण्यासाठी स्वीकार ग्राह्य असेल मित्रांनो. तर मित्रांनो आहे लाभार्थी पात्रतेसाठी जिल्हा प्राधिकाऱ्याकडून प्रमाणपत्र किंवा BPL ration card किंवा राष्ट्रीय सामाजिक सहाय्य कार्यक्रमाअंतर्गत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकालीन निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत किंवा राज्य केंद्रशासित सरकारच्या इतर कोणत्याही पेन्शन योजनेअंतर्गत वृद्धापकालीन निवृत्ती वेतन मिळाल्याचा पुरावा सादर करायचा आहे. त्यानंतर उत्पन्नाची मर्यादा किती आहे? लाभार्थ्याचे कौटुंबिक वार्षिक उत्पन्न 2 लाखाच्या आत असावे याबाबतचे लाभार्थ्याने स्वयं घोषणापत्र सादर करणे आवश्यक राहील. त्यानंतर सदर व्यक्तीने मागील 3 वर्षात स्थानिक स्वराज्य संस्था आणि सरकारद्वारे नियंत्रित सार्वजनिक उपक्रमासहित कोणत्याही सरकारी स्रोताकडून तेच उपकरण विनामूल्य प्राप्त केले नसावे याबाबतचे लाभार्थी स्वयं घोषणापत्र सादर करणे आवश्यक राहील. मात्र दोषपूर्ण अकार्यक्षम उपकरणे इत्यादीच्या बदलीचा अपवाद म्हणून परवानगी दिली जाऊ शकते. पात्र काय आहे? त्यानंतर पात्र लाभार्थ्यांच्या बँकेच्या वैयक्तिक आधार संलग्न बचत खात्यात 3000 रुपये थेट लाभ वितरण प्रणालीद्वारे वितरित झाल्यावर सदर योजनेअंतर्गत विहित केलेली उपकरणे खरेदी केल्याचे तसेच मन स्वास्थ्य केंद्राद्वारे प्रशिक्षण घेतल्याचे लाभार्थ्यांचे देयक इनव्हॉइस प्रमाणपत्र 30 दिवसाच्या आत संबंधित सहाय्यक आयुक्त समाज कल्याण यांच्याकडून प्रमाणित करून संबंधित केंद्रीय सामाजिक उपकरणे CPSU संस्थेमार्फत विकसित पोर्टलवर 30 दिवसाच्या आत अपलोड करणे आवश्यक राहील, अन्यथा लाभार्थ्याकडून सदर रक्कम वसूल करण्यात येईल. त्यानंतर निवड निश्चित केलेल्या जिल्ह्यात लाभार्थ्यांच्या संख्येपैकी 30% महिला असतील मित्रांनो. मित्रांनो या योजनेसाठी लागणारे कागदपत्र काय आहेत? तर पहिला मित्रांनो आधार कार्ड किंवा मतदान कार्ड, त्यानंतर राष्ट्रीयकृत बँकेचं बँक पासबुक झेरॉक्स, त्यानंतर तिसरं पासपोर्ट आकाराचे 2 फोटो आणि चौथा सोय घोषणापत्र आणि पाचवा आहे शासनाचे ओळखपत्र पाठवण्यासाठी विहित केलेले अन्य कागदपत्र.
आणि त्यानंतर आहे मित्रांनो, पोर्टल तयार करणे म्हणजे काय, तर राष्ट्रीय वयोश्री योजनेच्या धर्तीवर सदर योजनेचे नवीन स्वतंत्र पोर्टल महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान महामंडळाकडून विकसित करण्यात येणार आहे मित्रांनो. दहावा आहे योजनेबद्दल जागरूकता निर्माण करणे. राज्य शासनाच्या मान्यतेने सहमतीने अंमलबजावणी यंत्रणा या योजनेची व्यापक प्रसिद्धी करतील, जेणेकरून लाभार्थी आणि त्यांच्या कुटुंबियामध्ये तसेच सामान्य जनतेमध्ये योजनेचे अस्तित्व आणि त्या अंतर्गत उपलब्ध असलेल्या लाभाबद्दल पुरेशी जागरूकता निर्माण होईल मित्रांनो. 11वं काय, नियंत्रण आणि मूल्यमापन. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाद्वारे या योजनेचे नियंत्रण केले जाईल. विभागाद्वारे या कार्यक्रमाचे मूल्यमापन अंमलबजावणीची एका वर्षानंतर आयुक्त समाज कल्याण पुणे यांच्यामार्फत केले जाईल. अर्ज प्रक्रिया, छाननी, वितरण पद्धती ही औपचारिकता अंमलबजावणी एजन्सीद्वारे निश्चित केल्या जातील मित्रांनो. त्यानंतर 12वा मित्रांनो, आर्थिक भार काय, थेट लाभ खर्च काय. सन 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्राची एकूण लोकसंख्या 11.24 कोटी इतकी आहे. त्यापैकी सद्यस्थितीत 65 वर्ष व त्यावरील अंदाजे एकूण 10 ते 12% म्हणजेच 1.25 किंवा 1.50 कोटी ज्येष्ठ नागरिक आहेत. त्यापैकी प्रायोगिक तत्वावर वृद्धपणा संबंधित अपंगत्वाचे ग्रस्त तसेच मानसिक अस्वास्थ्याने पीडित अंदाजे 12.5 ते 15 लक्ष राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना या योजनेचा लाभ देणे अपेक्षित आहे. यासाठी प्रत्येक पात्र लाभार्थीमागे 3000 रुपये प्रतिवर्ष एक रकमी अदा करणे अपेक्षित आहे. त्यानुसार थेट लाभ वितरण डेबिटकरिता 15 लाख गुणिले 3000 म्हणजेच अक्षरी 450 कोटी फक्त इतका कमाल खर्च अंदाजित खर्च केलेला आहे. नोडल एजन्सी खर्च किती आहे? प्रति लाभार्थी खर्च रुपये 200 रुपये प्रमाणे 15 लाख गुणिले 200 म्हणजेच रुपये 30 कोटी इतका कमाल अंदाजे खर्च असेल. अंमलबजावणी संस्था नोडल एजन्सी केंद्रीय सामाजिक उपक्रम संस्था CPSU यांच्याद्वारे लाभार्थी संबंधित सर्व कामे थेट लाभ वितरण डेबिट प्रक्रियेद्वारे पार पाडून होईल मित्रांनो. कामाचे स्वरूप काय? पात्र लाभार्थ्याची कागदपत्र तपासणी, आधार प्रमाणीकरण, बँक खाते व आधार जोडणी, विभागाशी समन्वय करणे, देय रक्कम थेट लाभ वितरण डेबिटद्वारे खात्यात वळती करणे. त्यानंतर मित्रांनो शिबिर आयोजन. सार्वजनिक आरोग्य विभागांतर्गत प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र, उपजिल्हा रुग्णालय यांच्यामार्फत आरोग्य यंत्रणेचे जाळे राज्याच्या कानाकोपऱ्यात पसरलेले आहे. या असंसर्गजन्य रोग सर्वेक्षण, पॉप्युलेशन बेस्ड स्क्रीनिंग व माझे कुटुंब माझी जबाबदारी या अभियानाअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांचे सर्वेक्षण व स्क्रीनिंग घरोघरी जाऊन करण्यात येते. अशा प्रकारे सार्वजनिक आरोग्य विभागाच्या यंत्रणेमार्फत त्या विभागाच्या सर्वेक्षणासोबत या योजनेची लाभार्थ्यांची तपासणी करण्यात येणार आहे. इथे मित्रांनो तक्ता दिलेला आहे, तक्ता तुम्ही बघू शकता. तर लेखापरीक्षण काय आहे? अंमलबजावणी करणाऱ्या एजन्सी खाते संदर्भात वेळोवेळी सुधारित केलेला जनरल फायनान्स रूल GFR.
FR 2017च्या तरतुदीनुसार लेखापरीक्षेच्या अधीन असतील मित्रांनो. सदर योजनेकरिता वार्षिक अंदाजे 480 कोटी इतक्या खर्चास मान्यता देण्यात येत आहे. सदर योजनेच्या खर्चासाठी स्वतंत्रपणे लेखाशीर्षक घेण्यात येईल. सुस्थितीत मुख्यमंत्री वयोश्री योजनेअंतर्गत सन 2023-2024 या आर्थिक खर्च भागवण्यासाठी या विभागाच्या अनुसूचित जाती उपाययोजनेअंतर्गत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजना लेखाशीर्ष 2225 F085 राज्यस्तरीय योजनेमधील अर्थसंकल्पित निधी मुख्यमंत्री वयोश्री योजनेकरिता पुनर्विनार योजनेद्वारे या विभागाचे वृद्ध व अपंगांसाठी गृहे या योजनेअंतर्गत 2235 1432 या लेखाशीर्षकात उपलब्ध करण्यात येईल. त्यानंतर सदर योजनेच्या अंमलबजावणी अनुषंगाने सदर शासन निर्णयासोबतच्या परिशिष्ट 1 व परिशिष्ट 2 प्रमाणे इतर सर्वसाधारण मार्गदर्शक तत्त्वे असतील मित्रांनो. त्यानंतर सदर शासन निर्णय माननीय मंत्रिमंडळाच्या मान्यतेने दिनांक 5 फेब्रुवारी 2024च्या बैठकीत घेण्यात आलेल्या निर्णयानुसार निर्गमित करण्यात येत आहे. 17वे मित्रांनो, सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध असून त्यांचा सांकेतिक क्रमांक आहे मित्रांनो 2024 0206 19 433 44 722 असा आहे. सदर आदेश डिजिटल स्वाक्षरीने स्वाक्षरी काढण्यात आलेला आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार मित्रांनो हा आदेश काढलेला आहे. तर रवींद्र गोरे हे आपले महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत, त्यांच्या आदेशानुसार काढलेला आहे, उपसचिव. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल, मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये थोडक्यात ज्येष्ठ नागरिकांसाठी जी vayoshri योजना आलेली आहे याच्याविषयी थोडक्यात माहिती दिलेली आहे. तो जर आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलला पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझी नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम मित्रांनो तुम्हाला भेटून जातील. चला मग मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, जय भवानी, जय शिवाजी मित्रांनो.